चलो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत राजराजेश्वरी माता मंदिर उदगीर येथे. तर तुम्ही पाहू शकता फोटो इथे, मी प्रत्यक्षात पण तुम्हाला दाखवते फोटो. तर इथे पाहून घ्या देवीची फोटो, हे बघा इथे आहे. तर चला आपण मंदिरामध्ये जाऊयात. खूप छान लोकेशन आहे मित्रांनो. सर्वप्रथम तुम्ही सिद्धिविनायक यांचे दर्शन करून घ्या. तर चला आपण मेन मंदिरमध्ये माताचं दर्शन करूयात. या मी तुम्हाला दाखवते. हे बघा देवी माताचं मंदिर, माताचं दर्शन करून घ्या सर्वजण. जय माता राजराजेश्वरी. खूप छान मातून सुंदर काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण इथल्या पुजारीशी विचारूयात, काही गोष्टी आपल्याला माहिती नाहीयेत तर त्यांना विचारूयात आपण की याचं सर्व काही माहिती. सो नमस्कार.
नमस्कार.
इस मंदिर के बारे में कुछ बता सकते हैं आप?
ये मंदिर राजराजेश्वरी माता जी का मंदिर है.
ओके.
इनके तीन स्वरूप है, राजेश्वरी, ललिता देवी और त्रिपुर सुंदरी.
हाँ. हाँ. ओके.
अब ये राजराजेश्वरी है, ये बालक अवस्था है.
ओके. आप कहाँ कब से हो यहाँ पे?
मैं अभी लगभग 4 साल हो गया.
डेली पूजा होती है यहाँ पे?
डेली पूजा होती है, अभिषेक होती है, शुक्रवार, मंगलवार, अमावस्या, पूर्णिमा.
हाँ. भक्तजनों का यहाँ पे कैसा है, सब आते जाते हैं मंदिर में?
हाँ, आते जाते, नवरात्र में तो ज़्यादा ही करती चलती रहती है.
नवरात्रि में मंदिर था ना, माता का स्थापना किए थे आपने?
किए थे.
अच्छा.
उधर घट बिठाते हैं, इधर अपना परडी भरते हैं.
अच्छा. मतलब महाप्रसाद आरती रोज चालू रहता है.
रोज चालू है. रोज चालू है.
सुबह का टाइमिंग क्या है इसका?
अभी तो 7 बजे.
7 बजे सुबह.
सुबह 7 बजे ओपन होता है.
मतलब अभिषेक महाप्रसाद दिन भर रहता है?
हाँ, दिन में चालू है महाप्रसाद अभी.
अच्छा. बघा मित्रांनो, खूप छान आपल्याला माहिती मिळाली आहे. धन्यवाद. तर चला तुम्हाला मी माताचं नवरात्रीमध्ये माता बसलेली होती ते तुम्हाला दाखवते तुम्हाला मी. ते बघा खूप छान आहे. बापरे किती छान आहे बघा. परड्या पण इथे आहेत. देवी माताचं स्वरूप बघून घ्या तुम्ही, किती छान दिसायला लागले. नवरात्रीमध्ये खूप छान उत्सव झालेलाच असेल इथे. परड्या पण आहेत, तुम्ही पाहू शकता.
इकडे बघा मित्रांनो, कृष्णाची मूर्ती पण किती छान आहे. बघितलात? हे बघा माखनची किती छान असा आकार दिलेला आहे, खूप छान आहे. देवीचं दर्शन मी तर घेत आहे, तुम्ही पण घ्या. चला तर मग आपण बाहेरचा परिसर बघूयात राजराजेश्वरीचं. खूप छान परिसर आहे, परिसराचं काम पण चालू आहे मित्रांनो. तुम्ही आला असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण नंदी महाराजांचं सुद्धा दर्शन घेऊयात. तीन देवीचं तर दर्शन तुम्ही घेतलेलंच आहे. बालस्वरूपची देवी आहे इथे राजराजेश्वरीमध्ये. हे बघा इथे महादेवाची पण स्थापना आहे. मागचं लोकेशन तर मी तुम्हाला नंतर दाखवते, आधी देवाचं दर्शन करून घेते मी पण. आमच्याकडे तर सहसा असंच दर्शन करतात, तुमच्याकडे कसे करतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मंदिरात भीत आहे आणि लावून नाही घेतलं असं होईल का? किती छान महादेवाचे पिंड आहे बघा, रुद्राक्षाची माळा पण किती छान पूजा केलेली आहे. खूप छान परिसर आहे मित्रांनो, मला तर खूप आवडलं. लहानपणापासून येत होतो आम्ही, पण महत्व काही माहिती नव्हतं जास्त. इथे भक्त पण येत आहेत बघा खूप सारे. खूप छान असा लोकेशन आहे बाहेर, तुम्ही पाहू शकता. इकडून पण बघा किती छान नदी वगैरे आहे, किती अटॅच आहेत काही गोष्टी, आसपास परिसरात हिरवळ आहे. तुम्हाला मी सगळे दाखवते. इसको आप क्या बोलेंगे? सिंह, ओके, हा राईट राईट. देवीचं वाहन म्हणजे सिंह, राईट. हे बघून घ्या देवीचं वाहन, किती छान चित्र काढलेलं आहे मित्रांनो, खूपच छान आहे. कला बघा, खूप छान चित्र काढलेले आहेत. वा, देवीचं तर दर्शन घेत राहा तुम्ही. देवींना कितीही पाहिलं तरी कमीच वाटायला लागले मला तर. खूप छान आहे. इकडे पण बघा परिसर, किती छान फुलपाखरू काढलेले आहेत, पक्षी काढलेले आहेत, खूप छान रंगवलेलं आहे सगळं काही.
जिथे बघावं तिथे देवीची तर मूर्ती आहेच आहेत. अक्षरशः असं प्रत्यक्षात देवी बघितल्यासारखं वाटत आहे. तुम्हाला वरतून मी परिसर दाखवते मित्रांनो. खाली तर काम चालू आहे तसं. हे बघा, काम खूप लवकर होईल, खूप छान लोकेशन होईल. नक्कीच उदगीर येथे, राजराजेश्वरी येथे नक्कीच भेट द्या. खूप छान वाटेल तुम्हाला. खूप छान लोकेशन बनत आहे, ऑलरेडी आहे, अजून थोडं त्यात खास बनत आहे. मी तुम्हाला खालून पण दाखवते. खूपच ट्रिप साठी पण खूप छान आहे. नक्कीच या, भेट द्या. लाईव्ह व्हिडिओ आहे, तुम्ही नक्कीच कनेक्ट राहा. मी तुम्हाला खालून पण दाखवते सर्व काही. खूप छान परिसर आहे आसपास. तुम्हाला मी खालून पण दाखवते, दोन्ही साईडने दाखवते. आपण या अँगलनं जाऊयात आता. पावसाळ्याच्या याच्यामध्ये तर इतकं भारी वाटते इथे की मी सांगू शकत नाही. अक्षरशः पायऱ्यापासून पाणी वाहत जाते मित्रांनो. भक्तजन बघू शकता तुम्ही किती दर्शनाला येत आहेत. अजून भक्ताची येण्यावरच आहे गर्दी, तरी खूप जण येत आहेत. तर चला मित्रांनो, दोन्ही साईडने असेच पायऱ्या आहेत, तिकडनं यायचं इकडनं जायचं, दोन्ही साईडनं तुम्ही येऊ शकता. हे बघा किती हिरवंगार आहे सगळीकडे परिसर बघू शकता. रात्री तर खूप छान वाटते लोकेशन. खास तुम्हाला महादेवाची मूर्ती दाखवते मित्रांनो. तुम्ही अशी मूर्ती कुठे पाहिलात तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जेव्हा पाणी चालू असते ना तेव्हा तर याचा नजारा वेगळाच असते. खूप भारी लोकेशन आहे आणि नजारा बघा कसा आहे. पावसाळ्यात तर एकच नंबर दिसते. पाणी चालू असल्यावर तर विषयच नाही राव, खूपच म्हणजे खूप छान दिसते. सध्या तरी काम चालू आहे, लवकरच काम संपेल आणि मी काम संपल्यावर नक्कीच मित्रांनो मी अजून एकदा लाईव्ह व्हिडिओ करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा नजारा खालून तर किती छान दिसायला लागले. इकडनं जर पाणी चालू झालं तर पूर्ण कंटिन्यू पाणी वाहतच राहते दोन्ही साइड कडून. विचार करा तुम्ही किती छान नजारा असला असता. सध्या पाणी चालू नाहीये, बंद आहे, कारण की काम चालू आहे. तुम्हाला त्या साईडनं पण दाखवते मी. हे बघा इथे नवरात्र महोत्सव खूप छान झालं असेल. नवरात्र महोत्सव मध्ये इथे सर्व देवी भक्तांचं इथे स्वागत पण होतं, महाप्रसाद असते, आरती असते. हे पहा मित्रांनो, त्या साईडनं महादेवाचं आहे आणि या साईडनं बघा ऋषींचं. म्हणजे ऋषींचे इथे किती स्थापना केलेली आहे, किती छान सुंदर असा स्थापना केलेली आहे बघा. पाणी जर चालू असेल तर काय नजारा असेल विचार करा तुम्ही.
दोन्ही साईडनं दाखवते. आता फ्रंट साईडनं तुम्हाला अँगल दाखवते, तुम्ही वरतून पण पाहू शकता. इथे सध्या तर काम चालू आहे त्यामुळे प्रॉब्लेम आहे. माता राजराजेश्वरी देवींचं तुम्हाला चित्र दाखवते इथनं. तर चला आपण इथे एक फोटो पण घेऊयात. पूर्ण अँगल ना आहे हे बघू शकता तुम्ही. बघा खाली मंदिर अशा अँगल न दिसतो. काम तर चालू आहे सध्या, काम झाल्यानंतर नक्कीच अजून एक मी परत लाईव्ह व्हिडिओ दाखवते. तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिरचं चित्र असंच आहे. ते बघा मित्रांनो, शिखर बघा, खूप छान लोकेशन आहे, नक्कीच भेट द्या. तिकडे मोठा हॉल आहे जे की आपल्याला कार्यक्रमासाठी महाराज वगैरे आले त्यानंतर तिथे महाराजांचं कीर्तन भजन सगळं काही होतं. तुम्हाला मी दाखवते इकडे पण. खाली सध्या थोडंसं काम चालू आहे. इकडे माझा बसण्यासाठी रूम आहे. इकडे मित्रांनो हॉल आहे, खूप छान आहे. तिथे महाराज जेव्हाही येतात आपले सगळे महाराज उदगीरचे, उदगीरच्या बाहेरचे असो, ज्योतिर्लिंग असो, सिद्धलिंग असो, सगळेच महाराज इथे येतात. इथे त्यांचं प्रवचन होतो. इथे लग्नासाठी पण हॉल वापरतात मित्रांनो. जगद्गुरु आपले पंचाचार्य सगळे तिथे, सगळ्यांचं इथे आगमन होतं. भजन कीर्तन सगळंच काही इथे होतं. आणि त्यांना राहण्याची सोय म्हणजे इथं वरती आहे देव मित्रांनो, तिथे महाराज राहतात. तर चला आपण एकदा वरतून पाहून नंतर बाहेर जाऊयात. खूप छान असं मंदिर आहे, खूप छान बघण्यासारखं आहे. खूपच म्हणजे खूप छान. मला तर इथे येऊन खूप छान वाटायला लागले. नक्कीच तुम्ही एक दिवस भेट द्या, मी तर येणारच आहे. मित्रांनो किती छान आहे बघा, जायला सुद्धा अँगल किती छान बनवलेला आहे, डिझाईन काय छान आहे. आता मी तुम्हाला बाहेरनं पण दाखवते. बघा शिखर किती छान दिसायला लागले मित्रांनो. हे बघा अँगल काय लोकेशन आहे, डोंगर बघा, ते पहाड बघा. चला तर मग तुम्हाला मी बाहेरून पण दाखवते. इकडे पण बघा, सध्या ऊन असल्यामुळे तुम्हाला कमी दिसत असेल, पण खूप हिरवंगार आहे. इतकं पावसात तर खूप छान दिसते लोकेशन. नक्कीच या इथे भेट द्या. चला तर मग आपण बाहेरून पण एक बार बघूयात.
इथे तर खूप छान आहे, फक्त पाणी नाहीये इथे, सध्या कामामुळे बंद केलेलं आहे पाणी. आता इमॅजिन करा की किती छान दिसतंय इथे पाणी जर चालू असते. खूप छान नजारा आहे. खूप झाडं पण लावलेले आहेत हे बघा मित्रांनो. किती छान देवाची मूर्ती आहे, ऋषीची मूर्ती आहे बघा. गळ्यात लिंग, रुद्राक्ष, झाडाच्या खाली. तुम्हाला मी बाहेरून दाखवते. मला नक्की एक वेळेस तुम्हाला पूर्ण पूर्ण रेडी झाल्यानंतर मी एक वेळेस नक्कीच येऊन दाखवणार 100%. सध्या तर काम चालू आहे. इथनं बघा किती छान अँगल वाटायला लागले. मंदिराची किती छान असं उभारणी केलेली आहे दोन्ही अँगलनं. तुम्हाला फोटो तर तुम्ही बघितलेलाच आहे. अजून पण भक्तजनाची एंट्री होतच आहे. विचार करा, जर मंदिर तयार झाला काय त्याची शोभा असेल, विचार करा तुम्ही. सध्या तर हे पाहूनच किती छान वाटायला लागले. बघा अजून दर्शन घेण्यासाठी भक्तजन येतच आहेत. मला तर इथला नजारा असं कधी कधी बघावं असं वाटतंय. अजून काम चालूच आहे सध्या तरी. शिखर पण बघू शकता, त्याचं पण काम चालू आहे मित्रांनो. इथे मित्रांनो जेव्हा महाप्रसाद वगैरे असतो, बसण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे. तुम्हाला फोटो काढण्यासाठी प्री वेडिंग असो, कुठलंही शूट असो, बेबी पासून लहानपासून ते मोठेपर्यंत सगळे शूट तुम्ही इथे करू शकता. बघू शकता किती हिरवगार आहे. सध्या काम चालू असल्यामुळे काही वस्तू पडलेले तिकडे तिकडे. किती छान हिरवगार आहे, झाडे आहेत, सगळे आहे. कधी पण या उदगीरला जर आलात आणि राजराजेश्वरी मंदिर बघितलं नाही तर तुम्ही काहीच नाही बघितलं. नक्की या. राजराजेश्वरी देवी म्हणूनच नाहीये, खूप खूप आहे उदगीरमध्ये पाहण्यासाठी. मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवणार की आपल्या उदगीरमध्ये काय काय आहे. इथे तुम्ही बघू शकता नवग्रह मंदिर आहे, नवग्रहाची स्थापना केलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.